नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Mi Shetkari YouTube चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे उद्या दिनांक आहे 10 May, तर जाणून घेऊया उद्याचा हवामान अंदाज. तर उद्याच्याला जे आहे राज्यातील कोणत्या भागामध्ये व कुठे पाऊस पडणार आहे, तर याचा सविस्तर हवामान अंदाज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. आणि शेतकरी मित्रांनो, जसं की आता राज्यामध्ये पावसाचा जोर कमी झालेला आहे, परंतु जे आहे राज्यातील काही भागामध्ये आपल्याला अजूनही पाऊस पडत आहे. तर याचा आपण जे आहे शेतकरी मित्रांनो जाणून घेऊया उद्याचा हवामान अंदाज. तर त्याआधी मित्रांनो जे आहे चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये आजसुद्धा आपलं जे आहे पश्चिम महाराष्ट्र, मुंबई भागामध्ये आणि कोकणपट्टीमध्ये आपलं जे आहे पावसाने हजेरी लावली आहे. आणि तसेच जे आहे आज रात्रीच्या दरम्यान जर पाहायचं म्हणलं तर शेतकरी मित्रांनो, आज रात्रीसुद्धा आपलं जे आहे पुणे जिल्हा, तसेच जे आहे खोपली, उल्हासनगर, तसेच नाशिकचा काही भाग म्हणजे इगतपुरी, वाडा, पालघर, डहाणू, जुन्नर, खेड, खोपली, पुणे आणि जेजुरी, करमाळा या भागामध्ये जे आपल्याला थोडाफार भाग पडला तर हलका ते मध्यम स्वरूपाचा म्हणजे रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे आज रात्रीच्या दरम्यान. आणि इतर भागामध्ये जे आपलं जसं की मराठवाड्यामधील छत्रपती संभाजीनगर, बीड जिल्हा, अहिल्यानगर, लातूर, परभणी, हिंगोली, नांदेड, सोलापूर या भागामध्ये आपलं जे आहे आज रात्रीच्या दरम्यान फक्त आणि ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे. पावसाची शक्यता या ठिकाणी इतर भागामध्ये कुठेही कोणत्याही जिल्ह्यामध्ये पाहायला मिळणार नाही. तर याचा सविस्तर अंदाज आपण या ठिकाणी जाणून घेतलेला आहे आज रात्रीचा. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, खानदेश भागामध्ये सुद्धा आपला आज रात्रीच्या दरम्यान फक्त ढगाळ वातावरण राहील, पावसाची शक्यता पाहायला मिळणार नाही. तर आता जे आहे शेतकरी मित्रांनो जाणून घेऊया उद्याचा हवामान अंदाज. तर उद्याच्याला जे आहे राज्यातील कोणत्या भागामध्ये कुठे पाऊस पडणार आहे, तर याचा आपण हवामान अंदाज आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी आपला हवामान अंदाज पाहायचं म्हणलं तर शेतकरी मित्रांनो, आपला उद्याच्याला सुद्धा जे आहे उद्या दुपारनंतर म्हणजे सकाळपासून ते दुपारपर्यंत राज्यातील हवामान आपल्याला ढगाळ वातावरण राहील आणि दुपारनंतर जे आहे राज्यामध्ये पावसासाठी पोषक वातावरण तयार होणार आहे. आणि दुपारपासून ते जवळजवळ सायंकाळपर्यंत राज्यातील काही भागामध्ये विजांच्या कडकडासह जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. तर हा पाऊस आपल्याला कोणत्या भागामध्ये पाहायला मिळणार आहे, तर या ठिकाणी आपण जाणून घेऊया. तर उद्याच्याला जे आहे दुपारी 1च्या दरम्यान जे आहे पावसाला सुरुवात होईल. तर ही पावसाला जे सुरुवात होणार आहे ती म्हणजे मुंबई भागापासून होईल. मुंबईपासून आपला पावसाला सुरुवात होईल. त्यामध्ये मुंबई, नवी मुंबई, ठाणे, उल्हासनगर, नेरळ, खोपडी, कामशेत, तसेच पेण आणि चाकणचा काही भाग, तसेच जे आहे रोहा, अलिबाग, लवासा, पुणे जिल्ह्याचा काही भाग, तसेच जे आहे गोरेगाव, देवनगर, प्रतापगड, वाई, खेड, दापोली, सातारा, चिपळूण, फलटण, रत्नागिरी, साखरापूर, राजापूर, कोल्हापूरचा काही भाग, तसेच जे आहे सांगलीचा काही भाग, गारगोटी, पोंडा, मालवण, तसेच सावंतवाडी. तर हा जो परिसर आहे शेतकरी मित्रांनो, या भागामध्ये आपलं जे आहे आज म्हणजे उद्याच्याला जे आहे दुपारच्या दरम्यान पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तर या भागामध्ये जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला जे आहे पाहायला मिळणार आहे. तर हा पाऊस पुण्यापासून म्हणजे मुंबईपासून तो पूर्ण कोकणपट्टीमध्ये तर तसेच जे आहे कल्याण डोंबिवली आणि इगतपुरी आणि नाशिक भागापर्यंत हा पाऊस राहील. नाशिकपासून मुंबई, नाशिक, इगतपुरी या भागामध्ये आपलं जे आहे पावसाची हजेरी पाहायला मिळेल. आणि तसेच जे आहे उत्तर महाराष्ट्रातील आपल्याला जे आहे खानदेश भागामध्ये सुद्धा आपला उद्याच्याला सायंकाळच्या दरम्यान पावसाची शक्यता पाहायला मिळेल. त्यामध्ये जे आहे खानदेशमधील जे आहे मालेगाव, तसेच जे आहे धुळे, सिक्री, नंदुरबार, परोडा, जळगाव, पाचोरा, जामनेर, अजिंठा, चाळीसगाव, कन्नड, सिल्लोड, तालवड, मनमाड, येवला, वैजापूर आणि कोपरगाव. तर या भागामध्ये जे आपल्या शेतकरी मित्रांनो आणि गंगापूरचा काही भाग, तर या भागामध्ये आपला शेतकरी मित्रांनो उद्याच्याला जे आहे सायंकाळच्या दरम्यान जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि सगळ्यात जास्त पावसाचा जोर आपलं जे आहे खानदेशमधील राहील, म्हणजे मालेगाव, चाळीसगाव, जळगाव या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळेल. तसेच नंदुरबारमध्ये सुद्धा आपल्याला चांगला पाऊस पडणार आहे. नंदुरबार, शिरपूर या भागामध्ये सुद्धा आपलं जे आहे उद्या सायंकाळच्या दरम्यान जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. आणि तसेच उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, इगतपुरी, वाडा, पालघर या भागामध्ये सुद्धा आपलं जे आहे जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. तसेच कल्याण डोंबिवली, मुंबई, खोपली या भागामध्ये सुद्धा चांगला पाऊस पडणार आहे. तसेच गोरेगाव, चिपळूण, सातारा, रत्नागिरी, राजापूर आणि कोल्हापूर या भागामध्ये सुद्धा आपल्याला जे आहे जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो जे आहे हा होता शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण हवामान अंदाज. आणि शेतकरी मित्रांनो जे आहे राज्यामध्ये आता पावसाचा जोर या ठिकाणी कमी झालेला आहे. जसं की मराठवाड्यामध्ये पावसाचा जोर कमी झालेला आपल्याला पाहायला मिळत आहे. परंतु जे आहे शेतकरी मित्रांनो उद्याच्या दरम्यान फक्त छत्रपती संभाजीनगरचा काही काही भागामध्ये पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. त्यामध्ये वैजापूरमध्ये राहील आणि अहिल्यानगरमध्ये आणि बीड जिल्हा तसेच परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, सोलापूर हा जो भाग आहे म्हणजे या जिल्ह्यामध्ये आपल्याला जे आहे उद्याच्या दरम्यान फक्त ढगाळ वातावरण राहील, पावसाची शक्यता पाहायला मिळणार नाही. तसंच जे आहे विदर्भामध्ये सुद्धा जे आपल्याला उद्याच्या दरम्यान फक्त ढगाळ वातावरण पाहायला मिळेल, पावसाची शक्यता राहणार नाही. पाऊस जो पडणार आहे तो फक्त खानदेश भाग, उत्तर महाराष्ट्र आणि मुंबई आणि कोकणपट्टीमध्ये आपल्याला जे आहे पावसाची शक्यता आपल्याला उद्याच्याला दुपारपासून ते सायंकाळ दरम्यान पाहायला मिळणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो जे आहे राज्यामध्ये उद्याच्या दरम्यान आणि जे आहे 11 तारखेच्या दरम्यान राज्यामध्ये चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे 11 तारखेच्या दरम्यान. तसेच जे आहे 12 तारखेलासुद्धा आपल्याला जे आहे पावसाची शक्यता या ठिकाणी जास्त राहील. 11 तारखेलासुद्धा पावसाची शक्यता या ठिकाणी जास्त राहील. 11, 12, 13, 14, 15, 16 तारखेपर्यंत म्हणजे राज्यामध्ये जवळजवळ 17 तारखेपर्यंत म्हणजे जे आहे शेतकरी मित्रांनो राज्यामध्ये जवळजवळ जे आहे हा पूर्ण महिना जे आहे पावसाचा राहील. हा म्हणजे शेतकरी मित्रांनो 12 तारखेपासून म्हणजे पावसाला 12 तारखेपासून जो पाऊस आहे जवळजवळ आपल्याला जे आहे शेतकरी मित्रांनो हा पूर्ण महिना म्हणजे जवळजवळ हा पूर्ण मे महिन्यामध्ये जे आपल्याला मोठा पाऊस पडणार आहे. आणि यंदा जे आहे मान्सून लवकर या ठिकाणी अंदमानामध्ये दाखल होणार आहे. त्यामुळे जे आहे शेतकरी मित्रांनो 11 त्यामध्ये 30 तारखेपर्यंत म्हणजे 31 मेपर्यंत जे आहे राज्यामध्ये खूप मोठा पाऊस पडणार आहे. म्हणजे 12 तारखेपासून ते 31 तारखेच्या दरम्यान म्हणजे चांगला गारपीट होईल, अवकाळी मोठा पावसाची शक्यता आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. यामध्ये 22 तारखेला सुद्धा चांगला मोठा पाऊस या ठिकाणी दिसत आहे. त्यानंतर राज्यामध्ये 18-19 तारखेला सुद्धा चांगला मोठा पाऊस पाहायला मिळत आहे. म्हणजे जे आहे शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये जसं की आपण सांगितलं होतं की 12 तारखेपासून ते 18 तारखेपर्यंत राज्यामध्ये पावसाची शक्यता पाहायला मिळेल, परंतु जे आहे तसे होणार नाही शेतकरी मित्रांनो. राज्यामध्ये जवळजवळ जे आहे शेतकरी मित्रांनो 12 तारखेपासून नाही, 12 तारखेपासून पावसाचा जोर आणखीन वाढणार आहे मराठवाड्यामध्ये आणि लातूरचा भाग तसेच सोलापूरचा भागामध्ये इतका पाऊस पडणार आहे, जसं की गारपीटसुद्धा होणार आहे या म्हणजे या दरम्यान. हा जो पाऊस आहे 18 तारखेपर्यंत राहणार नाही, 12 तारखेपासून ते जवळजवळ 31 तारखेपर्यंत खूप मोठा या ठिकाणी पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. आता म्हणजे आज उद्या आणि म्हणजे 11 तारखेपर्यंत राज्यामधील म्हणजे मराठवाड्यामध्ये पावसाचा जोर कमी राहील, परंतु जे आहे शेतकरी मित्रांनो त्यानंतर म्हणजे शेतकरी मित्रांनो 12 तारखेपासून जे आहे उत्तर महाराष्ट्रामधील पावसाचा जोर कमी होईल आणि जे आहे शेतकरी मित्रांनो मराठवाड्यामध्ये आणि बीड जिल्हा, लातूर जिल्हा, सोलापूर जिल्हा, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर या भागामध्ये आपलं जे आहे पावसाची शक्यता जास्त वाढेल आणि उत्तर महाराष्ट्रामध्ये सुद्धा पाऊस पडणार आहे, पुणे भागामध्ये सुद्धा पाऊस राहील. म्हणजे जे आहे शेतकरी मित्रांनो राज्यामध्ये 12 तारखेपासून खूप मोठ्या ठिकाणी पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो तुम्हाला जी काही तुमची शेतीची कामे राहिली असेल शेतकऱ्यांची करायची तर एक शेतीची कामे आज, उद्या आणि 11 तारखेपर्यंत करून घ्यावीत, कारण की 12 तारखेपासून राज्यामध्ये इतका मोठा पाऊस पडणार आहे की राज्यामध्ये जवळजवळ 31 तारखेपर्यंत पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. म्हणजे खूप मोठा अवकाळी पावसाची शक्यता आपल्याला राहणार आहे. या दरम्यान पावसाचा उघडीप एकही दिवस आपल्याला जे पावसाला उघडीप राहणार नाही, हा देखील सर्व शेतकऱ्यांनी अंदाज लक्षात घ्यावा. कारण की हवामान अभ्यासक Panjab dakh यांनी सांगितलं होतं की 12 तारखेपासून ते 18 तारखेपर्यंत राज्यामध्ये पाऊस आहे, 17 तारखेपर्यंत तसं नाही शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये जवळजवळ 30 म्हणजे 31 तारखेपर्यंत म्हणजे रोख पाऊस पडणार आहे. 12 तारखेपासून ते 31 तारखेपर्यंत म्हणजे 31 मेपर्यंत राज्यामध्ये जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो जे आहे हा होता शेतकऱ्यांसाठी हवामान अंदाज. तर शेतकरी मित्रांनो जे आहे व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबले सुका.